यंदाच्या वर्षी हिंगुलांबिका नवरात्र महोत्सव हा विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी साजरा करण्यात येणार असल्याची माहिती हिंगुलांबिका मंदिराचे ट्रस्टी श्रीकांत अंबुरे यांनी दिली.
शहराच्या मध्यवर्ती भागातील भक्तांच्या हाकेला हाक देणारी, भक्तांच्या असीम श्रद्धेचे स्थान निर्माण करणारी तसंच भावसार समाजाची कुलस्वामिनी असलेल्या गणेशपेठ येथील हिंगुलांबिका देवीचे मंदिर असून तमाम भक्तगणांना वेध लागून राहिलेल्या शारदीय नवरात्र उत्सवास घटस्थापनेनं गुरुवारी दिनांक 3 ऑक्टोबरपासून मोठ्या भक्तिमय आणि मंगलमय वातावरणात प्रारंभ होत असून यानिमित्त आईराजा उदो उदोचा गजर सर्वत्र घुमणार आहे. भावसार समाजाची कुलस्वामिनी श्री हिंगुलांबिका देवी मातेच्या दर्शनासाठी जणू भक्तरूपी महासागर उसळतो. सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील तमाम भक्तगण आवर्जून श्री हिंगुलांबिका देवी मातेच्या दर्शनासाठी आवर्जून येतात. नवरात्र उत्सव काळात मंदिरात विविध धार्मिक विधींचं आयोजन करण्यात येतं. भावसार समाजाची कुलस्वामिनी हिंगुलांबिका देवी माता मंदिर ट्रस्टच्या वतीनं यंदाही नवरात्र महोत्सव काळात विविध सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जाणार आहे. शिवाय देवीचे 9 दिवसात 9 रूपामध्ये भक्तांना दर्शन होणार आहे. नवरात्र महोत्सवाच्या पूर्वी मंदिराची साफसफाई, रंगरंगोटी पूर्ण करून घेण्यात आली असून आकर्षक अशी विद्युत रोषणाई मंदिरावर करण्यात आली असल्याची माहिती हिंगुलांबिका मंदिराचे ट्रस्टी श्रीकांत आंबुरे यांनी दिली.
अंबिका देवी देवालय ट्रस्ट व नवरात्र महोत्सव मंडळ यांच्यातर्फे यावर्षी जो नवरात्र महोत्सव साजरा करण्यात येणार आहे त्याचीच तयारीचा एक भाग म्हणून आज तुम्ही मंदिरात पाहत असेल तर संपूर्ण स्वच्छतेचं काम हाती घेतलेलं आहे आणि येत्या 2 दिवसामध्ये मंदिर आतून बाहेरून पूर्ण स्वच्छ करून डेकोरेशनच्या कामाची सुद्धा सुरुवात होणार आहे आणि बाहेर मंडपाचं काम पूर्ण झालेलं असून आतील डेकोरेशन हे 2-3 दिवसात पूर्ण होऊन यावर्षी आपण येत्या नवरात्र महोत्सव जो आहे ते अगदी जोमाने जोराने साजरा करण्यात येणार आहे. तरी मी सर्व भक्तांना विनंती करतो की आपणही यामध्ये सामील होऊन या आपल्या देवीचा आशीर्वाद घ्यावा. धन्यवाद.
या प्रसंगी श्री हिंगुलांबिका देवी मंदिराचे विश्वस्त दत्तात्रय पुकाळे यांच्यासह श्री हिंगुलांबिका देवी नवरात्र महोत्सवाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.